खासदार उमेश पाटील सुरुवातीला आमदार होते नंतर त्यांना खासदारांचं तिकीट दिलं ते खासदार झाले आणि यावेळेला त्यांचं तिकीट नाकारण्यात आलं पार्लमेंटरी बोर्डाचे काही वेगळे निकष असतील किंवा त्यांना काही वाटलं असेल सर्वेमध्ये आणि म्हणून त्यांचं तिकीट ते नाकारलं गेलं पण त्यानंतर त्यांनी सांगितलं तर मी पक्षातच राहील पक्षाशी एकनिष्ठ राहील पक्षाने दोन वेळा मला पदं दिलीत पण त्यांचं काय आता मन बदललं आणि ते आज उद्धव ठाकरे गटामध्ये शिवसेनेमध्ये त्या ठिकाणीच्या गटात गेले वाठा वगैरे गेलेले आहेत शुभेच्छे आहेत आमच्या त्यांना बावर टाकले त्यांनी की बावरला नाही मला असं वाटतं की आता पार्लमेंटरी बोर्डाचा जो निर्णय आहे त्यांनी त्याचं तिकीट नाकारलेलं ही वस्तुस्थिती आहे पण आता आपण पार्टीत आल्याबरोबर आपल्याला दोनच महिन्यामध्ये आमदारकी मिळाली नंतर लगेच खासदारकी मिळाली दुसंदा मला वाटतं अनेक वर्ष काम करणारे कार्यकर्ते पक्षामध्ये आहेत ते बिचारे कामच करत आहेत पण आपल्याला एवढे मोठे दोन मानाची पदं आमदारकी आणि खासदारकी मिळालेली होती मला वाटतं त्यांनी वाट बघायला पाहिजे होती परिणाम होईल <coughs> असं वाटतं बघा हा भारतीय जनता पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे इथे कोणाच्या गेल्याने राहिल्याने काही फरक पडत नाही मी पुन्हा सांगेल की गेल्यावेळी आमची ही सीट साडेचार लाख मताने निवडून आलेली होती विक्रमी मताने निवडून आलेली होती साडेचार लाखाच्या वर मला वाटतं की चार साठ का चार पाच सातचं लाखाचं फरक या ठिकाणी होतो यावेळेला ते रेकॉर्ड आम्हाला मोडायचं आहे आणि जळगाव जिल्हा हा भाजपचा बालेकिल्ला आहे आणि मोदीजींना मानणार आहे भारतीय जनता पक्षाला मानणार आहे मित्रपक्ष आम्ही मिळून सगळे या ठिकाणी आमदार आहोत खासदार आहोत इथे जळगाव जिल्ह्याच्या बाबतीमध्ये कुणाला शंका घेण्याचं कारणच नाही दुसरं आता ते गेलेले आहेत आता त्यांनी लढावं आणि निकालात लगेच कळेल घोडा मैदान समोर आहे